आज जेवण एक नंबर झालं रिया.
रिया कोण? रिया कोण?
आज जेवण एक नंबर झालं होतं प्राजक्ता.
रिया बोलले तुम्ही.
आज जेवण एक नंबर झालं प्राजक्ता असं म्हणलोय.
रिया बोलले.
कौतुक करायची सोय नाही या घरात.
बघतेच आता रिया कोण आहे. आहो, आपण एक गेम खेळूया.
कसला?
ते नाही का कुछ कुछ होता है मध्ये मी एक सांगणार, तुम्ही त्याला दुसरं उत्तर द्यायचं.
हम्म, ठीक आहे,
अहो चला ना गेम खेळूया.
कर सुरू.
आई, भाऊ,
वडील, बहीण,
नवरा बायको, दोस्ती, प्रेम.
बायको, प्राजक्ता, प्रेम, रिया.
कोण आहे रिया?
कुठं कोण आहे?
कोण रिया?
नाही.
बघतेच.